तुमका खर्च मंडपाक किती येयलो तो सांगूक नाही, अजून काम बाकी असा, पण तुमका सामान्य किती खर्च येयलो तो सांगते. किती खर्च येयलो आई?
सामानाचा खर्च येलो.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, गेले कित्येक दिवस आपण बोलत होतो की मंडपाचा काम करूचा असा करूचा असा, आणि आज फायनली आई आणि कुडा गेलेली असत, मंडपाचा सगळा सामान आणून गेलेली असत. फायनली या सगळा नीट होताला व्यवस्थित. इतके वर्ष आमचो साधो मंडप होतो, म्हणजे प्लास्टिक सुडता वगैरे. म्हणजे जुनो तुम्ही ब्लॉग बघितला तर त्याच्यात बघितला असताना जो दरवर्षी आमका रिपेअर करूचो लागा, आणि गेल्या वर्षी तो पूर्णपणे पडलो वाऱ्यान आणि लगेच आमका करूक पण शक्य नव्हता. पण आता काका वगैरे सगळे मिळून आम्ही हे केला की आता या मंडप बनवचा असा काम. तर त्याच्यामुळे आमच्या जुन्या घराचा मस्त मंडप होतलो आणि इकडे आता मस्त आपण बसान काय आपलं काम पण करू शकतो, एडिटिंग पण असा नाही. आणि एवढा सुंदर वारा येता ना इकडे, झाडा बघून तुमका कळलंच असतला. आणि आमका सगळं शक्य झालं ती एकच गोष्ट आहे, ती म्हणजे या ऊन आता पडाक चालू झाला म्हणून, कारण चतुर्थी एकदम तोंडावरती असा. चतुर्थीत पण मधी मधी पाऊस पडता जरा जरा. मग इकडे बघा, इकडे संपूर्ण असं हे डाग वगैरे दिसतात तुमका, हे पाणी पडन पडन वावजडचं पाणी सगळं इकडे पडतं त्याच्यामुळे. सो आता बघूया किती खर्च येतात तो पण तुमका सांगते. आणि सामान वगैरे आणून गेले, त्यांचीच आता वाट बघते, येतीत आई आणि थोड्या वेळानंतर. मस्त वाटता ऊन बघून, खरोखरच भारी वाटता. येऊन या आई गाणी, त्याच्यानंतर सामान वगैरे उतरूचा, बरंच काय काय काम हा, खुश असे बरं वाटता. आता म्हणजे तुम्ही क्लिप बघितलात, पण आमचा सामान आता उतरून झालेला, कारण आई होती वरच्या घराकडे. ही बघा आत्ता येईल या. आई पाणी भरी होती, त्याच्यामुळे रेकॉर्डिंग करू कोण नाही. मग पप्पा एकटे काय सामान उतरतले, आम्ही दोघांनी उतरला.
हे पट्टे घेते.
हो, टेम्पो होतो, त्यांनी पण आमका मदत केल्यानी.
ते दिल्याने, त्यांच्याने दिल्याने.
घेतली नाही इकडची बिल्डिंग पट्टे कसे ह्या मारू पट्टे.
काय ते कार्यक्रम हा पुढं.
सामाना किती खर्च येईल तो तुमका शेवटाक सांगते. आधी बघूया तरी सामान काय काय असं आता.
मेडी.
आई पाणी करू गेलेली, आता काय काय सामान असा.
घेऊकच मी गेलेले, आणूकच गेले तर माहिती आहे. तापता व्हायचं ती बरा वाटतं. आता सगळा ह्या कराड बिराड एक एक काढू व्हाया.
कराड आता आधी काढू गया काय नेमा मारू गई ना. दोन हे मेडी आहे बघा, दोन मेडी अगोदरचे आमचे असत, दोनच आता आणलेले जे की आमका उभे करूचे आहेत.
घेतलं करून.
ही कशा?
तीच पप्पा वेल्डिंग साठी ती एक लोखंडी पट्टे
वेल्डिंग साठी गो पट्टे.
हा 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 हा.
लागतात ना.
वेल्डिंग साठी
करंटसाठी अर्थिंग काय तर काय म्हणतात त्या.
पट्टे रे, वेल्डिंगाक मारूक नको, पट्टे मारले ना ते पुढे सरकता नाही म्हणा.
हा, ते असे येते चौकोनी येते तुकडे काढून असे असे मारतात.
हे हेंका ते बाहेर घातल्यान कशे सरकता नाही म्हणा पट्टे.
हा हा, असे उभे म्हणजे पत्रे भिंतींका साईडला मारलेले असतात
हा हा हा.
हा, साईड ना मारून
सपोर्टसाठी.
सपोर्टाक.
लवकरच कामही चालू जाताला मंडपाचा, 1-2 दिवसात.
गुरुवारी सांगले ना.
गुरुवारी.
हम्म.
पाऊस नसता त्याच्या आधीच जाणं असतं आमचं काम.
हो, इतकं जाणार मग ह्या सगळ्या आताच झाला ह्या.
ते दिसले आता झाड किती हात ते दिसले.
क्वालिटीचे बरे आहेत ते ना, जाडे आहेत.
मग मला तरी तसा वापस सांगलेलं.
हो, पत्र तुटलो कधी.
बरं.
काय झालं म्हणजे दोन पत्रे असतात ते आमचे ब्रेक झाले, म्हणजे हो एक पत्र गेलो हा आणि
तो ना नंतर हा एक टोकारात टाकू गो.
ह्यो पत्र ह्यो बरो हा, पण खाली टॉप तुटला फक्त.
त्याका काय दिसलंय होता तो का तो पॅकिंग
तो आता खाली जातलो.
गाणी खडे वाटत.
कुडात काहीतरी डीजे लागला. हो ना, ते एकदा गुढीच्या मानग्यांच्या ह्याला तुटलेलं.
मोठी गुढी.
पॅकिंग तुला
कोणे पण महाग काहीतरीच 260 रुपये जोडी कोण्यांचे.
विचारलेला.
हो, म्हणून झालो.
आणू काय माझी
एक सिमेंटचा पोता आणलेला, खडी लागतली या.
खडी थोडी हाणू खडी रस्त्याच्या कडे जाऊ आहे गाडी घालणी पिशी
अरे
खंय विचारू गेला काय करताय नाही रे जिमी.
वरचा घर बंद करून सगळे खाली इलात म्हणजे काय?
ह्या बघ माटव नाही ना.
गप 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 गप.
ह्या बघ काय झाला, सगळ्या घराची वाट लागली. माटव नाही पण हे बघा काय झाला तर सगळं.
काढू काय?
आता हे सगळं खरडून काढल्याशिवाय कलर मारूक नको.
मागच्या पंती हे झाली, उपडी झाली.
ह्या काय म्हणा
कलरचे लेअर बघितले होत्या, घासूचा लागताला सगळा.
तर माटव होतं पण तर ह्या सगळ्याचं काय टेन्शन नाही होत. माटव झालं आणि सगळ्याची वाटच लागली. तू असं आहे सगळी खरडू होई आधी. आता काम भरपूर आहे. मग वाटतं एक एक रोज केला तरी चतुर्थी ताकद साराचा नाही ना. पण मेन माटव माटव झाल्याशिवाय बाकीचं करू घेतो नाही. हो, एक पत्र घरातलं एक पत्र ते दोन पत्रे काढू होय.
एक आतमध्ये सुद्धा पत्र असा, तो सुद्धा तडाकलो पत्र, तो फुटाक नाही, तडाकलो.
तडाखलो तो. आता खूप वर्ष झाले, 10-12 वर्ष घराक ना.
खूप वर्ष झाल्यामुळे पत्र तडाकलो, तापान तापान उन्हात आणि उभो असो भेगाळलो. हे बघा सेम असो.
डिश पण ह्यो पत्र आमचो माटव मोडलो तेव्हा फुटलो.
होय वाटतं, नक्की माहित नाही.
माटवाचो मानगो असो टेकलो ना जाऊन तेका, त्याच्यामुळे तो.
हय पण एक डिश असा, टीव्ही पण आहे सो.
पहिली ही आमच्या टाटा स्कायची टीव्ही पण
लहान मोठे साईजचे पत्रे आहेत ना.
नाही. होय, 10 फुटी आणि 6 फुटी असे.
10 आणि 6.
10 फुटे आणि 6 फूट म्हणजे 16 फूट झाले ना. असं तर पण थंयसर आता गोंधळ त्या नारळाचो हा, त्या कोणात.
काय पडायचं काय केलं?
येऊक शकता तरी सुडता बिडता.
कारण तेव्हा माटवावर पडत ना ते नारळ.
पडत.
आता उद्या घालूच्या आधी ना वाच कोणा काही सुकता माळ तसं चढवून तितकी ह्या काढून घेऊ कळला नाही तर ते
काय नाही काहीतरी आता पडतलच, काहीतरी करूचाच लागतला.
नाही तर माड तरी पाडून
ऊन किती दिवसांनी मस्त सूर्यास्त होताना बघू मिळतलं आज.
मार पड मार.
माड काय धरतो, माड काय काढतलं.
काय?
नाहीतर पत्र्यावर पडतले ना असं म्हणतो मी.
आणि हे पत्रे असे होते त्याच्यावर काय पडलं तर फुटतलाच.
हो, नाही तर इतकं एक तो ह्याचं पत्र कोटिंगचं तो खूप महाग कोटिंगचं पण.
ह्या फणसाचं झाडे काढून टाकू भया.
तर उद्या सगळं काढून डबा संपता हाताबरोबर ठेवून काय उपयोग नाही.
वाटतं ह्या काम करूच्या आधीच ग्रास कटर मारून घेऊ गयो, पण गवत परत वाढताला सगळा. कराड गवत नाही कराड.
त्याका उद्या आता काही करू होतं. उद्या इल्लो असं तर इतक्या सगळा मारून जाणार असतं ना. काम करू काय त्यांका बरा पडला असता काम करताना. संध्याकाळी भेटायला असं वाटतं दांडियात.
ही गाणी ऐकलं काय वाटतं काय ता दहीहंडी असल्यासारखी.
हम्म.
चला.
मंडपाची अर्धी तर तयारी झालेली आहे. आता उभो झालो काय वाईट.
2 दिवसात कर.
गुरुवारी सांगल्याने ते का 2 दिवसात करून देतले, टेन्शन नाही.
हा
तर मग आता गाडी येते दोन.
जाऊ नाही तू काय आता
काय आला? हा हा स्टँडची केबल.
ही घे आणि जा.
व्लॉग झालेलो मंडळी थोड्या वेळासाठी स्टॉप, म्हणजे बाबू काहीतरी गाडीचा सांगी होतो, दुसऱ्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झालो छोटंसो. सो ती गाडी घेऊन गेलो आपली. तर दिव्याक गेलो आणूक आणि येत आता थोड्याच वेळानंतर. जसं की तुम्ही बघितलात या सामान, तर सामानाचा खर्च किती तो आईक माहीत आहे. आई वरच्या घराकडे जाऊया, वरच्या घराकडे. मी बाबूसोबत बोलापर्यंत ती पण वरच्या घराकडे गेली ना, तिकडेच सांगणार असते. सो चला let's go. Hello मंडई वरच्या घराकडे आणि आपली चाय पण रेडी झालेली आहे. पप्पा तिकडे बोलतात,
हा लाडू घेऊन ये.
गुरा घेऊन येलेत काका त्यांच्यासोबत बोलतात. आईन आमच्या लाडू केल्यानं, म्हणजे चंदूच्या आईन आणि मिळून केलेले आणि आईन तुम्ही बघितलं असताना मागच्या ब्लॉगमध्ये. कोणाकोणाक लाडू आवडतात कमेंट करून नक्की सांगा.
मी वाटून सरळले ते
आईन वाटून सरवले. लाडूंचा एकच प्रॉब्लेम असते का माझा, चिटाकतात.
खाऊक भीती वाटतं काय गळ्यात चिकाटल्यासारखे जातात.
हां चाय असा काय झाला?
सायती
ह्याच्यात कसले लाडू आहेत?
पोह्याचे
ह्याच्यात लाडू असत पोह्याचे आणि ह्याच्यात असत एक बेसनाचो हा रव्याचो हा. रव्याचो येते सर दिले येवा रव्याचो लाडू खाऊ, मस्त असत लाडू.
सरत दिले ते त्यांचीच भीती वाटत मी मावशी
कोणी दिले? मावशीन दिले रे.
हे भीती वाटत देव काय कोणा गेला काय नाही. मी काय करते चायत फोडून घालतय पार्लेजी बिस्किट विरघळत तसं खातय. अशाक लागत तर भीती.
लाडू मस्त होते.
हे पण मस्त.
बेसनचं आहे अर्ध.
नको.
बाहेर लागतं.
रव्याचं मस्त. आता एकच गडबड, लाडू खालो गोड नाही की चाय गोड लागायची नाही.
पचपचीत लागतं.
पप्पा नाही ना? काय रे?
तो हेरशी साथ घातला गप राहतो आणि व्हिडिओ चालू केला काय
व्हिडिओ चालू झालो, आमचो ब्लॉग चालू होतो, एका एकदम जोर येतलो.
काय त्याची आरड सुरू झाली.
काय रे?
त्याका चाय पिताना बिस्किट खाताना आज सकाळी त्याका भाकरी हवी होती, भाकरी नाही करून तर कितको तरी आरडा होतो. काही एक खाऊक तयार नाही, वाली खायना, मिरची खायना, घातलेला सगळा बाहेर फेकूक लागलो.
अजून तो खूप लहान आहे मंडळी आणि तो भेटलेलो असा, तेका आम्ही थोडे दिवस ठेवचो आणि त्याच्यानंतर तेका रिलीज करूचो,
त्यांचा चालला काय थोड्या दिवसांनी त्याका म्हणजे सोडायचं, पण आता
सोडून द्यायचो. अजून तो खूप लहान आहे, तेका काही कळायचं नाही एवढं.
आणि त्याका एक असं त्याका जर आवडती वस्तू खावची नसली तर तो काय करता, पिंजऱ्याच्या बाहेर फेकून देतलो, खावचो नाही.
बाहेर फेकून देतो.
आणि आता त्याका बिस्किट आहे, त्याका माहिती आहे चाय पिऊक बसलो काय बिस्किट घालतोय,
आणि तेका आमच्यामुळे सवय झाली आहे कुरकुरे, चपाती, भाकरी, कडधान्य असला काय खाना नाही, असलेच गोष्टी खाता.
कडधान्य खाणार नाही तो. आणि त्याका रोज सकाळी चपाती नाही तर भाकरी होई जाता.
आणि खोबरा हव्या,
हा खोबरा त्याचा आवडता विषय म्हणजे खोबरा. रोज घरात भांड्याचा आवाज येलो काय त्याका खोबरा व्हाया जाता, मग दुसरा काहीच खाणार नाही तो.
त्याच्यामुळे आम्ही त्याका जास्त दाखवणं नाही.
सोडतो त्याका कधीतरी असं.
कोणतरी म्हणतले काय बंदिस्त करून ठेवले नाही, म्हणजे बंदिस्त नाही, तो भेटलेलो आमका आणि त्याका आम्ही थोड्या दिवसांनी रिलीज करतलो. जरासो मोठो झालो का सोडतलो, कारण एवढ्या आता तो असो म्हणजे भेटल्यापासून एका आतमध्ये ठेवलो, नंतर कोणी अटॅक करू शकता पटकन त्याच्यावरती सोडल्यानंतर.
हा आता वाईच मोठं जाऊ, मोठं झालं काय सोडतो.
चपळ झालो काय.
आता भीती वाटत सोडू, कारण बाकीचे पण पोपट त्याका चावतील काय करतील.
पप्पांचो तो एकदम लाडको असा, त्याका काय बोलासारखे नाही आणि काय पण नाही.
आणि त्याका राग येता Omkar <laughs> जोरात बोललो काय तो एकदम शांत राहतलो, अजिबात हालचाल करूचो नाही, जरा जरी जोरात बोललो तरी.
माझ्यावर एकदम
आता तो वाली आहेत ना ते सगळे त्याका आता बिस्किट घालून माहिती सगळे बाहेर टाकतो पिंजऱ्याच्या कडेत ना.
न दाखवचं एकच कारण, बरेच जण म्हणते अजून पण कमेंट असे येऊ शकतात आणि येतले असं वाटतं की तुम्ही
हा ते कबूतर जेव्हा आम्ही दाखवले ना तेव्हा कमेंट
ते पण आम्ही तुम्ही बघितलात, आम्ही त्यांना बाहेर असे सोडलेलेच होतो,
आता तर हल्ली इलेला, परत 6 महिन्यांनी तरी इलेला, 4-5 दिवस परत सतत इला, नंतर मग गहू खायनी जाय, आता परत येऊक नाही, आता कधी आता काय माहिती नाही. आणि एका पण आम्ही न दाखवण्याचं कारण होता काय, आणि शक्यतो आम्ही आता तो जोरात बोलता, आम्ही काय म्हणजे व्हिडिओ चालू केलो किंवा चाय पिऊक बसलो का काहीतरी व्हाय असतं बिस्किट म्हणून तो बोलता. तर इतके दिवस कसं व्हायचं शांतच असायचं. आणि भीती काय होती आमका म्हणजे नंतर मग भरपूर कमेंट येते की ताका सोडून द्यावा किंवा काय असा, ह्या गोष्टीसाठी आम्ही दाखवणार, पण आता तो आरडतच राहता,
त्याच्यामुळे काय करूक शकणार नाही.
करू शकणार नाही.
चाय थंड होत बोलता बोलता. तुमका खर्च मंडपाक किती येयलो तो सांगूक नाही, अजून काम बाकी असा, पण तुमका सामान्य किती खर्च येयलो तो सांगते. किती खर्च येयलो आई?
सामानाचा खर्च येलो 24,300.
24,300 करेक्ट. आणि आमच्या जुन्या घराचं काम असा, सो सगळ्या काकांका वगैरे माहिती आहे, सगळ्यांनी मिळून काम केलेलं असा घराचं आमच्या.
पत्रे लोखंड. हा, म्हणजे आमचं एकट्याचा खर्च नाही, आमचं सगळ्यांचा मिळून खर्च आहे.
सगळ्या काकांचं वगैरे सगळ्यांचा डिसिजन हा. मस्त घराचं काम झाल्यानंतर एकदम भारी वाटतं. यंदा तर भारीच वाटतं, कारण कलर काम वगैरे करूचा.
बघू हळूहळू थोडा थोडा करूचा, कारण अजून घरात फरशी बसवायची, थोडासा प्लास्टर रवला, तर आता दरवाजा लावून घेतले. बघू कितपत हळूहळू होतात. आता कसं आहे, काका पण सगळे येतात, म्हणजे आमची आता जशी आमची इच्छा होती जॉईंट फॅमिली, तर यंदापासून आता वाटतं आता चित्र खरा होईल.
तुमका बघू यंदा गेल्या वर्षी घरात जास्त माणसं बघूक मिळाक नाही, पण यंदा तुमका असं घर भरलेलं दिसतं आमचा.
सगळ्यात हा म्हणजे सगळ्यात आमका म्हणजे कधीच अशी पैशाची हाव नव्हती किंवा खयच्या वस्तूंची नाही, फक्त एकच इच्छा होती काय आमची फॅमिली सगळी एकत्र होई. आणि तर आता यंदाच्या चतुर्थी खरा होय, मग खूप मस्त. त्याच्या पुढे दुसरा वेगळा असं काहीच मोठा नाही.
यंदा मजा येते भारी.
फक्त एक मेंबर आमचं म्हणजे आता याची मोठी काकी या झाली, तर ती एक आमच्यात आता नाही, नाही तर बाकी आम्ही सगळे एकत्र असतो. आता मे महिन्यात होतोच.
चाय पिऊन झाली मंडळी आणि आता मी जाते जरा गाडीवरती पाणी मारते. बाबू गाडी घेऊन गेलेलो सकाळी कॉलेजात, पूर्ण रंगवून घेऊन येलो खालना, वरती नाही खाली. एकदा तो चिकट जाड झालो ना की नंतर जाता जाणार नाही.
गरमी दमाक लय जाता सर, डोळ्याला आग येतात फिरान फिरान.
चल जाते. चावी बाहेरच काय? चावी गाडी एकच आवडतं आपली. चपला किती आहेत बघा, कोणी तर भिया तुला घराकडे आमच्या. काय
एका एकाचे तीन तीन चार चार होत, मग बाबल्याचीच जास्त ती होत.
या ना स्टँडच्या लाईटचं काहीतरी प्रॉब्लेम झाला मंडळी. गाडी वगैरे तर आपली धुवून झालेली असा आणि आज पण आपण एक फ्रेम अनबॉक्सिंग करूची या, तर आईकडनं करून घेऊया. आईचा काम चालूच आहे आणि आई आळस काढता.
<laughs> काम तर सरणार नाही.
फ्रेम तुमका माहिती असतली, फक्त आम्ही फ्रेम करूक नाही होतो होती.
हे बघा
ही बघा आपणाक पेंटिंग दिलेला होता, फक्त आपणाक ती फ्रेम करून घेऊचा होता, कारण कशा फ्रेम नाही करून घेतला ना तर त्यानंतर इकडे तिकडे कुठेतरी हे होता, साईडला जाता आणि एवढ्या आपुलकीने आणि प्रेमान दिलेला होता.
असंच राहता.
तर आमचा पण तरी ठेवूकच आहे ना. बघू शकता KGF arts यांच्याकडनं मिळालेला होता आपणाक या.
ह्याच्या वरती वाटतं त्यांच्याने काही लावू नाही ना
प्लेन ह्या केलेली आहे फक्त नाही, असा पण चांगला वाटतं, लॅमिनेशनच असा ऑलरेडी ना ग्लासपेक्षा
नुसतं. हम्म. हम्म.
पाठीमागणं असा.
हा.
मस्त वाटतं. अरे बघ, बघूया. भारी वाटतं.
ह्या फ्रेमचीच किंमत नसती 230 रुपये वाटतं.
साईडची.
30 नाही, 20 20.
काचवाली महाग असते मग का लाव विसरलेत काय? काय विषय काय झाला?
माझे त्यांका मी सांगले का असं पातळ ते असे दुसरे फ्रेम असतात ना असे, असं करून दे. तर मग बोलले काय तसं देते म्हणून. पण मग फक्त ही साईडची फ्रेमच लावले नाही आणि हा फोटो जशा कसं होतं तसं ठेवलं नाही. तशी करूक सांगलेलं.
अशी पण चांगली वाटतं. लॅमिनेशन केलेलं आहे का त्याने? देतानाच तशी दिली नाही लॅमिनेशन वगैरे करून मस्त. कृष्णा गावडे त्यांचं नाव.
ह्याची दे ना डोना पण. आता ती एक लाव गवतरी मस्त पैकी.
खाई लावूया माहिती मंडळी. हे बघा.
जागा थोडी रिकामी झाली.
आपण हे बघा, हिसं लावूया. तसं ऑलरेडी जागा रिकामी होती, मग भरलेला दिसताला मस्त. या सगळा तुमच्या प्रेमान आणि सपोर्टानच मिळालेला आहे संपूर्ण.
भारी वाटतं.
सो अजून एक ही मस्त असं भरतली बघा इकडे.
मस्त वाटतं पण ना.
भारी वाटता, मॅच जाता मस्त. मापात असा, जराशी या कमी पडता फक्त. खिळो हे करून आपण लाव घेऊया. दिव्याक सांगू काय जरा.
आता सगळं प्लास्टर केल्यावर व्यवस्थित जातं ना.
मग मग लावलं का भारीच दिसतं ना.
मग.
मस्त वाटतं. इल्यानंतर कोण पण येऊ दे, सगळ्यात आधी तुम्ही दिलेले सगळे आठवणी दिसतात आमच्याकडे. हे मस्तपैकी बघू शकताय.
मस्त वाटतं.
एकदम भारी काम झालं. आजच्या दिवसातला शेवटचा काम ह्या होता आपला अनबॉक्सिंग करूचा. ठेवून देऊया. आणि आता काय नाही, आता जाते मस्त एडिटिंग करू. तर करूया आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर काय म्हणतो ताई शेवट आता?
काय म्हणतात?
किती वर्ष आली तुका?
वर्ष झाले सगळे. Thank you so much for watching, bye.
झाला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
हां, thank you so much for watching मंडळी.
Bye.
Sorry, bye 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 bye.
ह्या सगळ्या असा दमाक झाल्यासारख्या झाला आणि आज अख्खो दिवस फिरा होता. सामानाच्या गडबडीत तीन चार दुकाना फिरलो, कारण कसं रेट काढूचे होते. त्याच्यात आमकां 2 वाजले कुडातच. मग आता परत तशीच जेवलो, लगेच गेलो सामान आणू. एका जागेवर रेट नंतर फिक्स केलं आणि मग त्या सगळ्या धावपळीत लय दमल्यासारख्या जाऊन जाता.
असं झालेला. तर मंडळी, आपण एंड करूया ब्लॉग मस्त. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.